भालेराव, रामेश्वर मंदिर पुजारी. अशी माहिती देतो की प्रभू रामचंद्र वनवासाला असताना इथं आलेले. त्यांना शिवलिंगाची पूजा करायची होती. शिवलिंग आणण्यासाठी हनुमंताला काशीला पाठवलं, परंतु हनुमंताला वेळ झाल्यामुळे हे रामाने वाळूचं पिंड स्थापन केलेलं आहे, म्हणून त्याला रामेश्वर म्हणते. आणि हनुमंताने आणलेले रा काशी विश्वनाथ हे तिथे स्थापित केलेले.
यात्रा महोत्सव कधी असतो?
यात्रा महोत्सव श्रावण मास तीन तिसऱ्या सोमवारी यात्रा महोत्सव. आता आज गेल्या अकरा तारखेला यात्रा झाली.
अ, कुठून कुठून भाविक येतात?
हे पूर्ण महाराष्ट्रात पर परराष्ट्रातून येतं सगळे असं.
नमस्कार, मी अमोल उमाकांत भालेराव या रामेश्वर मंदिराचा पुजारी आहे. त्याचबरोबर प्रभू रामचंद्र आणि ज्यावेळेस वनवासात होते त्यावेळेस एकशे अडुसष्टवा मुक्काम ह्या रामेश्वर दरीमध्ये झाला होता. स्वतः प्रभू रामचंद्र हे शिव उपासक असल्यामुळे स्वहस्ते त्यांनी ही शिवलिंगाची स्थापना केलेली आहे. मूळतः पूर्ण शिवलिंग हे वाळूच आहे. त्याच्यामुळे इथं जसं आपण अभिषेक वगैरे करतो त्यामध्ये केमिकल दूध रहित जे दूध वगैरे वापरतो आपण दही तुपाचं ते. त्याचबरोबर ह्या मंदिराचं जे नक्षीकाम आहे चौ इसवी सन चौदाशेमध्ये ह्या मंदिराचं पूर्ण काम झालेलं आहे. जसं तुम्ही तर नक्षीकाम वगैरे पाहताय की हेमाडपंथी बांधकाम आहे. त्याचबरोबर महानुभाव पंथाचे जे उपासक आहेत श्री चक्रधर स्वामी यांचाही उपासना स्थान हेच आहे. या ठिकाणी त्यांनी बराच काळ त्यांचं वास्तव्य आहे. इथं त्यांनी उपासना करून त्याचबरोबर इथं पाच पायऱ्या, श्रीकृष्ण मंदिर हे पण आहे. इथली यात्रा तिसऱ्या श्रावणी सोमवार जशी पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याप्रमाणे इथं पण होती. त्या दिवशी इथं रामाचा अश्व स्वतः रामचंद्र प्रभू हे त्या घोड्यावर सवार होऊन या ठिकाणी शिवाची भेट घ्यायला येतात. हे त्यातलं प्रामुख्य आकर्षण आहे. त्यावेळेस पूर्ण दरी आहे पूर्ण गजबजलेली असते भाविकांनी. तो एक विलक्षण क्षण आहे भाविकांसाठी, त्यामुळे ते पाहण्यासाठी विशेष करून गर्दी होते. तो एक आहे. आषाढी एकादशी आहे, महाशिवरात्र आहे, श्रीरामनवमी आहे, गोकुळाष्टमी आहे. हे वेगवेगळे उत्सव इथं साजरे केले जातात. त्या पुजाऱ्यांसोबत ट्रस्टही ह्या कार्यक्रमामध्ये सहभागी आहे. धन्यवाद.
आमचा पर्यटक ग्रुप आहे आणि आम्ही श्रावण महिन्यामध्ये देव देवस्थानाला भेटी देतो आणि त्यामुळे आम्ही रामलिंगला चाललो होतो. पण जाता जाता आम्हाला रस्त्यात बार्शीत आल्यानंतर एक जणांना सांगितलं की चौताडा हा बघण्यासारखं ठिकाण आहे आणि राम, सीता आणि लक्ष्मण यांची चांगली मूर्ती आहे. तर त्यानुसार आम्ही सौताड्याला आलो. त्या ठिकाणी आल्यानंतर आम्हाला पवित्र आणि पावित्र्य काय हे आम्हाला समजलं आणि त्या ठिकाणचा म्हणजे स्वच्छता आणि दऱ्या खोऱ्या डोंगर आणि डोंगरामध्ये कोरलेलं असं मंदिर हे पाहून आम्ही भावूक झालो. आम आमच्या मनाला शांतता लाभली आणि आम्हाला एक प्रकारचा आनंद झाला.